नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता मी रूममध्ये आहे, तर रूम पण दाखवतो तुम्हाला कशी आहे ती बघा. आणि हो, मला असं करलं आहे शिर्डीच्या आतमध्ये मोबाईल घेऊन नाही देत, सगळं जप्त करायला लागते, तर त्याच्यामुळे मी मोबाईल नेणार नाही. तुम्हाला दाखवतो नाही, डायरेक्ट रूमवर आलो भेटतो तुम्हाला, रूमच ठेवून जाईल. चला. हे बघा, असा रूम आहे आमचा, दोन इथं बाथरूम बिथरूम आहे. आत्ताच फ्रेश बी झालो. असं दोन बेड आहे. मित्रांनो, आता आम्ही आलो दर्शन घेऊन, म्हणजे दर्शन मुख दर्शन घेतलं. पहिले गेलतो आतमध्ये, पण लय गर्दी होती म्हणून 8 वाजता कंप्लीट दर्शन चालू होतं. आम्ही 6ला जाऊन बसलो, फायदाच नाही ना. तिथून निघलो, मुख दर्शन घेतलं, आम्ही निघलो का खरेदी बिरेदी केली. मी एक चष्मा घेतला मी. हे बघा, तुम्हाला डायरेक्ट उद्या दाखवेन कशी दिसते मी. चला, आणि आता मी फ्रेश बी होते, जाऊ बिऊ आणि सरळ आरामात निघू. आता किती वाजलं? 8:22 झालं. 6 वाजता गेलतो, 6, हां 6 वाजता गेलतो, 6 नाही सॉरी 5लाच गेलतो. तर आता 8 वाजलं. तर चला, पण आता आम्ही भांडी काढतो. तर चला, आयुष्य आपली गाडी पण आहे, बघू शकता गाडी उभी आहे. तर चला, हा
खोल खोल
चालेल, हे बाजू
खोल.
ये पुरे येऊ तुझे, येऊ तुला. येऊ का गाडी आपली? हलू करा काय भाजी नाही आणली? हा आहे आई बघ इथे शिंद आहे.
इथं इथं नाही
थांब 2 मिनिटं थांब. हलू हलू, आपली नाही गाडी, ही गाडी आपली आपलीच आहे की पण आलू पण नको हे.
कोणची आहे?
2 मिनिटं आपली आहे.
ही ना आपली आपली आहे ही ना आपली, त्या साईडची आपली
इथं भांडे आहे, भांडी काढून घेतो मी. आणि हे बघू शकता, यो हॉटेल आम्ही थांबलेलो आहोत.
ही
व्ह्यू बघू शकता, फक्त व्ह्यू.
तर गाईज मी ती भांडी काढतो, थांबा.
काय
भांडी
अरे ही गाडी आपली नाही. अरे हो, ही गाडी आपली नाही, ती गाडी आपली आहे. ती ती ती
आपली ती आहे दुसरी. बघू शकता हो, मी आता भांडी काढतोय, काढतोय गाईज.
काढ चल.
अरे प्रज्योत जो थंडा पकड पकडला.
गाईच भांडी काढतोय आणि तुझी भेटतोय. तर चला, ब्लॉग आवडले असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला लवकर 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 लाईक करा, सपोर्ट दाखवत चला.
यार पुढे घे.
न इथं आहे CCTV camera आणि आर्यनाचा बघा कसा धावते बघा, ते येईल बघा, आलं बघा आता बघा, हे बघा, हे बघा CCTV कॅमेरामध्ये फक्त नुसती मस्ती चालली आहे बघा, बघू शकता.
गे गे.
यो इथं जातं, यो तुला आणि इथून येते धावत. तर चला, आता आम्ही 5 वाजता उठलेलो आणि बाहेरचा क्लायमेट बघा.
बाहेरचा क्लायमेट बघू शकता. हे बघ कसला भारी आलाय व्ह्यू, बघा फक्त व्ह्यू. क्रेझी काय, क्रेझी काय, क्रेझी आहे या ढगान. कसं वाटते तुला?
मस्त.
ते बघ कसलं भारी. तेव्हा तुम्हाला दाखवतो मी डायरेक्ट. नंबर वाटते काय काय, एक नंबर क्रेझी क्रेझी, बघूनच भारी वाटतंय. आपली तर आमची तर काहीच नसतंय. त्या सकाळच्या आम्ही जाताना कॉलेजला काही नसतं, नुसतं ते वाईट वाईट येतात ढग, त्याच्या पण मजा नसते. इथं बघू शकता, इथं एकदम भारी वाटते. हे बघा कसला भारी येतो बघा, हे बघा बघू शकते. बघा इथे इथे का इथे बघा, असं वाटतं डायरेक्ट बीचवर आलो. बीचवर कसा गेल्यावर असा पिवळा म्हणजे <laughs> ऑरेंज ऑरेंज सारखं ढग होता आणि तसं झालं ना. बघू शकता पाच क्लाउटिंगच बघा तुम्ही, व्ह्यू भारी आहे एक नंबर. जरासं स्नॅप बी पाडता येईल, नंतर भेटू तुम्हाला. काय तो बघा तिथं, बघा तिथं आहे, इथं बसते इथं बघूया आपण. आता मी आंघोळ विंघोळ केलेली आहे आणि आता मी निघू सरळ पुरं. इथं झालं ना तसं तितकं नाही आलेलं आहेत आमच्या इथं काही नाही, फक्त एवढं जास्त झालं इथंशी नाहीत. हे बघू शकता, बघा हे बघा. तर चला आता निघूया. आपली गाडी पण आयशन उभी आहे, ही बघू शकता. ही हा, ही नाही, ही आणि ते मागते रे बघा, इतके दुरून मागले बघा. हे बघा तुम्हाला दिसणार नाही बघा. तुम्हाला हे बघू शकता, हे बघा, हे बघा आता, हे बघा कधी मागते लगोलग. गाडी उभी आहे ही बघा,
ही तर बेकार मागली पाचशे का.
ही आपली दुसरी गाडी उभी आहे. तर चला जाऊया. आणि आता सरळ आम्ही आजचा असा दिवस इथं काय आहे इथं बघू शकता, लाकडा विकडा साचून ठेवले.
चल पटापट रे, चल
बेकार नाही जास्त नाही, थंडी घेऊन यायला पाहिजे.
रे, ज्याचा असतं तुला मिळाला असता.
गाडी मस्त घेऊन वाटणार सर.
आता बघ.
गाईज इतकी बाहेर इतकी थंडी आहे ना, जाम बेकार थंडी. आतमध्ये काही नाही वाटत, बाहेर जाम थंडी बेकार आहे. चला काहीच मी बॅग आणलेली आहे, बघू शकता. हे बघा मी ठेवलेलं आहे माणसं. हा आणते ते बघा, उचलते उचलते का तुला? अरे कारशील तो बाई यार थांब.
अरे मारते मोबाईल घे मग.
काय चला या.
तर निघूया आपण. तर चला मित्रांनो, हे बघू शकता आता वेदर भारी आलंय. आम्ही आता जेवणाला उतरलो, नाश्ता बिष्टा करताना निघतो. चला, थंडी लय आहे, बेकार थंडी आहे, थंडी जाम आहे, बघू शकता किती थंडी आहे रे.
जाम.
कुल्फ्या सगळ्यांच्या कुल्फ्या. मित्रांनो, आता आम्ही नाश्ता बिष्टा केला आणि आता आम्ही निघतो सरळ. या निघायचं आहे मनात आठवण तुम्हाला सांगते, मी पोहोचवायला सांगतो. आणि आता आम्ही बघू शकतो हॉटेल, यो बघा व्ह्यू बघा फक्त. अरे गप बसा, काय ला काय ला बोल, काय येऊ
या या बघा या या तुला तो पाहिजे होतं ना.
काय
चल चालू कर चल.
गाईज व्ह्यू बघू शकता फक्त व्ह्यू. यो कसला भारी व्ह्यू आले बघा, एक नंबर वाटतंय हे बघा. आणि आता आम्ही निघू सरळ, या नाश्ता बिष्टा झालाय, व्हिडिओ हा बरोबर, शनी शिंगणापूरला जायचं आहे आता.
आता शनी शिंगणापूरला गाई आता. आणि गाई माझी चष्मा बघा कसली भारी आहे.
एक नंबर. तर गाईज आता निघतो मी. आणि मी काय सांगणार होतो, हा फोटो बिटो काढून झाले, व्हिडिओ काढलाय ती लवकरच आपण फोटो आणि व्हिडिओ इंस्टा आपल्याला बघायला भेटलं. तुम्हाला मी लिंक देतो, त्याच्यावर जाऊन क्लिक करून इंस्टाग्राम IDला फॉलो करा. आणि चला तर आता आम्ही आलो शनी शिंगणापूरला, गाडी इथं लावली पार्किंगला, चला जाऊया.
मित्रांनो आता झालंय दर्शन, तर चला मित्रांनो आता बघू शकता तुम्ही यो काय मंदिर आहे का काय माहिती नाही, पण बघा किती मोठं आहे. हे बघा एकदम मोठं आहे. काय
चला आता जाऊ.
तर चला जा, यो बघा किती मोठं आहे बघा.
नाही तर मी इथे फोटो काढलेला वरती जायला.
तर चला आपण फोटो काढते आणि तुमची भेटते, फोटो काढते आणि तुमची भेटते.
इथं पहिलं वरती जावायला भेटत होता.
चला काय
वरती जावायला भेटत होता.
वरती काय नाही जाते.
अरे जावायला भेटत होता पण बंद केलं दरवाजा.
आणि इथं नदी वाटतं अशी काही मला वाटते, नदी नदी बिदी काहीतरी असेल. मित्रांनो चला जा. मित्रांनो आहे शॉपिंग बिपिंग केली आणि आता चला निघूया. आता आम्ही आलो रांजणगावला गणपती बाप्पाचा पाया करायला. चला जाऊया. आता दर्शन झालंय, हे बघू शकतो देव. तर मित्रांनो आता मी गाडीने आलो आहे आणि आता जेवण झालं, आता निघताव. आता 5 वाजलं म्हणजे 6 वाजायला आलं, बघू शकतो इथे जेवता. तर चला जेवण झालं, आता निघल्यावर तुम्हाला डायरेक्ट भेटते ऑन the way. तर मित्रांनो आता मी घरी आलतो, घरी येऊन मी लगोलग एडिटिंग करायला घेतली. जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडले असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. तर भेटूया असे नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.